तिच्या लाईव्हमध्ये जी पेशव्यांनी सोडलेली अवलाद आहे ती बाई खूप काही भुंकलेली आहे जरांगे पाटलांविषयी. आणि आज मी त्याच विषयावर बोलते की तिनं शेवटी शेतकऱ्यांवर पण आरोप केले. आता तिनं म्हणली की मी मी सगळ्या शेतकऱ्याला नाही बोलत, माझे गोरगरीब शेतकरी खूप कष्टाळू आहेत, मेहनती आहेत वगैरे वगैरे, नाटक तर भरपूर काही केलं, दाखवायचे दात वेगळे, खायचे दात वेगळे अशा प्रकारे. पण तिचं म्हणणं कोणतं आहे, जो हॉटेलमधला व्हिडिओ आहे सोशल मीडियावर आलेला, तर त्या व्हिडिओमध्ये असं कुठंच दिसत नाही की बिचारा वाल्मिक कराड हा बाजूलाच बसलेला होता, त्याचा काही संबंधच नाही, त्या हॉटेलमध्ये असं कुठंच दिसत नाही की पैसे काढून देताना. आता ते व्हिडिओ व्हायरल झालाय म्हणलेस, केस झाली म्हणलेस, ते सिद्ध होईलच, कारण कुठलेही आरोप सिद्ध होईपर्यंत आपण कुणालाच आरोपी नाही ठरवू शकत. पण कसं असतंय की आरोप केले म्हणल्यानंतर कुठंतरी तो गुन्हेगार ठरला जातो, पण आरोप सिद्ध होईपर्यंत आपण त्याला आरोपी ठरवू शकत नाही. पण आरोप सिद्ध नाहीत झालेले तर मला सांगा, हा सरकार वेडा आहे का मग वाल्मिक कराडला मोक्का लावायला? काही ना काही पुरावे असल्याशिवाय विनाकारण मोक्का लावला गेला का? आणि जर असे काही म्हणजे इतके डेंजर पुरावेच नसतील, म्हणजे खंडणी प्रकार म्हणा, खून खराबा म्हणा, धमक्या म्हणा किंवा हानमारीचे जर काही पुरावेच नसतील तर कोणतरी उगाचच कुणाला तरी नाही ह्याच्यासोबत एक फोटो काढला म्हणून उचललं आणि त्याच्या संपर्कात आहे म्हणून उचललं, असं कधीही होत नाही. आणि मोक्कासारखा आरोप तर कधीच कुणावर विनाकारण लागत नाही. तर आता तुम्हाला माहिती आहे की मोक्का लागलेला आहे. आणि मग आत्ता ह्या पेशवाईनबाईचं म्हणणं आहे की जे ती शेतकरी आहेत, जे ती शेतकरी म्हणतात की आम्ही एवढे एवढे लाख रुपये दिलेले आहेत, तर हे खोटं आहे का? तर त्या व्हिडिओमध्ये कुठंच दिसत नाही. आणि ते शेतकऱ्याला पण कुणीतरी भडकवलंय आणि वाल्मिक कराडच्या विरोधात बोलायला लावलंय. मला एक कळत नाही की असं काय झालं की ही बाई डायरेक्ट आरोपच करती आणि मग सिद्धच करते की तो जरांग्याचाच माणूस आहे, आणि जरांग्याचा नाही जरानंग्याचा माणूस आहे, असं ही बाई डायरेक्ट बोलून दाखवते की नाही जरानंग्यानं त्याला पैसे दिले असतील वाल्मिक कराडच्या विरोधात बोलायचं काय संबंध येतो? कारण बाकीचं जरी सगळं ठीक आहे, लोक कुणाच्या विरोधात बोलतात, समजा त्या शेतकऱ्यांना सांगितलं विरोधात बोलायला कराडच्या, मग कराडवर मोक्का का लागला? काहीच जर खरंच जर एवढा सभ्य माणूस आहे, सगळंच आहे, तर का मोक्का लागला? काहीतरी कोर्टाला किंवा पोलिसाली कुठंतरी काहीतरी थोडे तरी चुकीचे पुरावे सापडल्याशिवाय डायरेक्ट आतमध्ये टाकून मोक्का लावणार आहे का कोण? आणि हां, तिनं ती पण आरोप केला. मग हे जे सी बी प्रकरण काय आहे त्या पण लोकांनी, आणि एक जणाची मी परवा माझ्या व्हिडिओमध्ये टाकलेलं आहे की त्या दादांनी डायरेक्ट बीट दिलेली होती की हो असं असं झालं आणि जरांगे पाटलांनी कॉल केलता कराडच्या पी एला की पैसे देऊन टाका, तर हा ती म्हणले देतो. ही स्पष्ट त्या व्यक्तीनं सांगितलं, तरीसुद्धा ही बाई त्यांच्यावर आत्ता तर ही बाई शेती खरे शेतकरी नाहीत असा आरोप केले ह्या बाईनं.
म्हणजे जो कोणी सत्याच्या मार्गानं चालला की तो व्यक्ती खरा नाही, ही बाई आरोप करते. आता परवा तिनं शाळेचं वगैरे काय सांगितलं केलं हे असेल, चांगलं काम आहे, मग त्या शाळेचं नाव का नाही टाकलं? तुम्ही जरांगे पाटलांचं डायरेक्ट तुम्ही तुमच्या ह्याच्यावर टायटल टाकताय किंवा डायरेक्ट लिहून टाकताय किंवा डायरेक्ट म्हणजे वेगवेगळे त्यांचे फोटो टाकताय सगळं. मग त्या शाळेचे फोटो टाकणं गरजेचं नव्हतं का की असा असा प्रकार ह्या शाळेत घडला होतं गरजेचं? मग यावरनं कधी कुठंतरी वाटतं की बाबा हिथं बी कुठंतरी काहीतरी चुकीचं आहे. बरं, आता तो राहे झाला विषय की जरांगे पाटलां म्हणजे ती जी शेतकरी आहेत ते खोटं बोलत आहेत. बरं, आता हिनं दुसरा आरोप केला. दुसरा कोणता आरोप? हे सगळे सोशल मीडियाचे जी पब्लिक आहेत ती बघतात आणि त्या पब्लिकला माहिती आहे की बायकांच्या भांडणाचा काय प्रकार आहे आणि ही भांडणाचा प्रकार हा आत्ताचा नाही. आता तिनं जरांगे पाटलांवर आरोप केला की जरांगे पाटलांनी केलेली टोळी, बायकांची महिलांची टोळी ह्या बाईला टोचर करते किंवा भांडणं करते किंवा काय डुप्लिकेट. मी तर डुप्लिकेट अकाउंट वगैरे नाही, आता मी तुम्हाला माहितीच आहे, मी डायरेक्ट ओरिजिनल अकाउंटवरून बोलते, कारण अंगी नाही रंग आणि कार्य मना दंग. जर आपण कुठल्या चुकीच्या कार्यात नसचाल, आपण कुठल्या चुकीच्या मार्गात नसचाल तर आपल्याला असं खोटं बोलायची किंवा खोटे आरोप करायची गरज नाही. तर हिने एक पॉईंट सांगितला की अशा काही महिला आहेत, त्या महिलाच महिलांची इज्जत काढत आहेत आणि काय घाणेरड्या प्रकारच्या महिलांवर आरोप करत आहेत किंवा चारित्र्यावर आरोप करत आहेत. अगं बाई, ज्ञान सांगी लोकाला आणि शिंबूड आपल्या नाकाला. हा, मग तू काय केलतस? मी तुला पुरावे मागितले होते, तू आणखीन पुरावे नाही दिलेले. तू काय केलंस? इतर महिलांचं नको सांगू, तू स्वतःचं वर्णन करतीस व्हिडिओमध्ये. तू स्वतःचं वैयक्तिक वर्णन केलंस. महिला असं कुणीही करत नाहीत विनाकारण. आतापर्यंत मी पाहिलं कोणत्याही महिलेनं विनाकारण कुणावर आरोप केले नाहीत घाणेरडे चारित्र्यावर. पण तू काय केलंस? स्टार्टिंगला बोलली ही घरात बसून व्हिडिओ काढती, हिच्या शेजारच्यांनी सांगितलं की इकडे इकडे तोंड घालती, उष्टमष्ट आणती किंवा चोऱ्या करती, ही तू आरोप केलीस. पण ह्याच्यापेक्षा मोठा आरोप कोणता होता की तुला कोणत्या तरी व्यक्तीनं सांगितलं की ही बाई हॉस्पिटलमध्ये होती, हिला हॉस्पिटलमधून काढलं का तर हिनं तिथं कुणासोबत तरी लपडे केले म्हणून काढलं. मी तुला त्या व्यक्तीचा जेव्हा आणि तू त्या व्हिडिओ माझ्याकडं ती व्हिडिओ मी सेव्ह केलेला आहे, तर त्या वेळेला मी तुला लगेच दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगितलं की तू त्या व्यक्तीला बोललेलं रेकॉर्डिंग आहे म्हणलेली आहेस त्या व्हिडिओमध्ये. मी ती व्हिडिओ नेहमी ऐकते ऐकते तर त्या व्हिडिओमध्ये तू सरळ सांगितलंस की त्या व्यक्तीनं मला असं म्हणलं, मी रेकॉर्डिंग केलं त्या व्यक्तीचं बोलताना, पण तो व्यक्ती असं म्हणला की मा मी बोललेलं रेकॉर्डिंग वाजवू नका म्हणून मी तुमच्या पुढं वाजवत नाही, असं तू पब्लिकला बोलली ना, असं तू स्वतः व्हिडिओमध्ये सांगितलंस. मग मी तुला काय म्हणलं की त्या व्यक्तीचा फोन नंबर दे.
तर तू परत काय बोलते, नाही त्या व्यक्तीचा मला व्हॉट्सअपला कॉल आलता. अगं मूर्ख बाई, व्हॉट्सअपला रेकॉर्डिंग होतच नाही. मग तुझ्याकडं कसं व्हॉट्सअपला रेकॉर्डिंग झालं? कारण तू स्वतः व्हिडिओमध्ये बोलली होती. ज्या व्हिडिओमध्ये तू सांगितलं ना की त्या व्यक्तीनं मला कॉल करून असं असं सांगितलं की ही बाई हॉस्पिटलला होती, ती तिनं तिथं लपडे केले म्हणून काढलं, ते आजच व्हिडिओमध्ये आहे की तो व्यक्ती बोलताना मी रेकॉर्डिंग केलं आहे आणि माझ्याकडे ती रेकॉर्डिंग आहे. पण तो व्यक्ती म्हणला की रेकॉर्डिंग वाजवू नका म्हणून मी नाही वाजवू शकत. तर अगं छपरी बाई, मोबाईलच्या व्हॉट्सअप कॉलचं रेकॉर्डिंग होत नाही आणि तू नंतर काय सांगती की नाही मला त्यानं व्हॉट्सअप कॉल केला आणि मी नंबर शोधते मिळत नाही. अगं कुणाला शिकवती ही बावळटपणा? तूच लय हुशार आहे वाटतं वाटतं का? आणि तू काय सांगते की मी हा मी जरांगेच्या जी महिला आहेत त्यांच्यावर केसेस केलेले आहेत आणि पोलीस पकडतील. मी वाट बघू नये की मला कधी कॉल येईल सरांचा. तू पोलिसांना शिव्या देते धडाधड, मूर्ख पोलीस आहेत, असे पोलीस आहेत म्हणून म्हणून तू पोलिसांना सुद्धा शिव्या दिल्यास. ज्या पोलिसांच्या नावावर तू बायकांना धमक्या देतीस की मी पोलीस स्टेशनला, मग काही इज्जतीच्या बायका असतात त्या विषय सोडून देतात की जाऊ दे बाबा कुठं पोलीस स्टेशन कोर्ट कचेरी करत बसा म्हणून. पण तुझ्या माहितीसाठी सांगते, मी त्या बायकांमधली नाही. हां, मी आधी पुरावे जमा केले, आधी मी तुझा व्हिडिओ सेव्ह केला आणि तेवढ्यासाठी सेव्ह केला की मला पोलिसांचा फोन आल्यानंतर मी तो व्हिडिओ दाखवून हिनं म्हणलेली आहे ह्याच्यामध्ये की त्या व्यक्तीचं रेकॉर्डिंग आहे, तर मला ते रेकॉर्डिंग पाहिजे. आणि रेकॉर्डिंग असेल तर रेकॉर्डिंग होताना ॲडिओमध्ये तो नंबर येतो, मोबाईल नंबर, मला ते पाहिजे. आणि जर हिला व्हॉट्सअप कॉल आला तर मग हिनं खोटं का बोलली की माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे? आणि तू जगाला सांगती की काही महिला आहेत बदनाम करत आहेत, माझ्या मुलीला बदनाम. हां, मी जनतेला सांगते बाबानू, खरंच ना तुम्ही जर खरंच सत्तेचे असाल तर फेक अकाउंट काढून बोलू नका किंवा कुणाच्या मुलीला बदनाम करू नका. कारण मुलीची जात म्हणा किंवा बाईची, हे काचाचं भांडं असतं, मी वेळोवेळी ते सांगतेच. पण हे तू बोलतीस की काही बायका आहेत, बायकांच्या इज्जत चव्हाट्यावर मानतात, बायकांना असं बोलतात, बायकांना त्यांच्या चारित्र्यावर. मग तू काय केलतस? तू तू काय केलतस? आधी स्वतःमध्ये जरा अक्कल येऊ दे आणि स्वतः जरा न्यायानं वागायला शिक आणि मग समोर सांग की आपण आपण काय बोलतो ह्याचं भानच आपल्याला नसतं. कुत्र्यासारखं भुंकत राहायचं, ह्याचं नाव घ्यायचं मोठं होण्यासाठी, त्याचं नाव घ्यायचं मोठं होण्यासाठी. कुणाला वाचवण्याचा प्रयत्न करते ग बाई? खरंच जर सरकारकडं कुठले पुरावे नसते तर विनाकारण आतमध्ये कोण टाकत नाही किंवा एवढा मोठा गुन्हा कुणीही लावत नाही. सरकार एवढं येडं नाही किंवा कायदे एवढे येडे नाहीत.
स्वतः पहिलं आपल्याला भान पाहिजे, कुठल्याही गोष्टीचं आपल्याला भान पाहिजे. ही तुझी जाळं टाकत जाती ना दुसऱ्या महिलांवर म्हण किंवा ही जरांगे पाटलांना तुझी बदनाम करायला चालली ना, एक दिवस तू खूप डेंजर फसशील ह्या सगळ्या गोष्टीत. ह्या सगळ्या गोष्टीत तू फसशील, कारण खोटं जास्त दिवस टिकत नाही, कधी ना कधी सत्य बाहेर येतं. आणि राहिला प्रश्न बायकांना, जरांगे पाटलांनी बायकाची टोळी केली, तर बाई सगळ्या पब्लिकला माहिती आहे तुझा आणि ही जी बायकांचा तमाशा चालू आहे ना, ती जरांगे पाटलांनी केलेली टोळी नाही. जरांगे पाटील उपोषणाला बसायच्या आधी लॉकडाऊनमध्ये जेव्हा तुमचं यूट्यूबचा काय काय सॉरी टिकटॉकचं अकाउंट होतं ना, तेव्हापासून तुमचा नंगा नाच चालू होता सोशल मीडियावर. गच्ची प्रकरण आठवतं ना तुला? गच्ची प्रकरण त्यावेळेसपासून तुमच्या बायकांची ही ग्रुप आणि टोळी होती. नंतर जो काही तुझा स्वभाव म्हण किंवा तुझं जी भामटं बोलणं आहे ह्यामुळं तुमची टोळी फुटत फुटत गेली आणि त्या टोळीचा आरोप तू जरांगे पाटलांवर करतीस. हा, ही तुमची टोळी आहे ही जनतेला पण चांगलं माहिती आहे. ह्याच्यात जरांगे पाटलांचा लांब लांबपर्यंत संबंध नाही. ही जी तुमची टोळी आहे ना, एकूणमेकाच्या चारित्र्यावर डाग उडवणे एकूणमेकाचा, आणि तू काय सांगितलंस की जरांगे पाटलांच्या टोळीतली एक बाई घरी येत होती. जरांगे पाटलांच्या टोळीतली बाई तुझ्या घरी येत नव्हती किंवा मैत्रीण नव्हती, कारण त्यावेळेला जरांगे पाटील उपोषणाला पण बसलेले नव्हते किंवा आंदोलनाला पण बसलेले नव्हते. त्यावेळेस मराठा आरक्षणाचा विषय कुठंच नव्हता. ज्या वेळेस तुमचं गच्ची प्रकरण झालं, हानमारी झालेल्या, कुठंच नव्हता, तेव्हा तुमची टोळी बनलेली आहे. नंतर तुमच्या टोळीमध्ये विभक्तपणा आला. मग विभक्तपणा आल्यानंतर तुझी टोळी इकडं झाली आणि सत्य जी परिस्थिती आहे ती टोळी इकडं झाली. सत्याचा मार्ग स्वीकारणारी टोळी एक बनली. आधी पहिलं तुमचीच टोळी होती. तुमच्या टोळीतून म्हणजे तुझ्या टोळीतून ज्या सत्य बायका आहेत त्या बाजूला सरकल्या, त्यांनी ओळखलं तू कशी आहेस. आणि मग जी राहिली तू राहिली ना त्याच्यात, तर मग तू त्या टोळीला जरांगे पाटलाचं नाव देतीस जी तुमची टोळी फुटली गेली, आणि त्या टोळीला सांगते का तू की ती जरांगे पाटलांची टोळी आहे, ती टोळी चारित्र्यावर बोलती, मला परेशान करायली किंवा माझ्या नावानं व्हिडिओ टाकायली, मला व्हिडिओत घाण घाण बोलायली. ती टोळी जरांगे पाटलांची नाही. तुझ्या घरी येऊन तू काय सांगितलं, तुझ्या पुरीला चौकशा करत होती एक बाई, खूप मैत्री केली, ताई ताई म्हणायची, गोड बोलायची, पुरींला फोन करायची. ही जी बाई होती ना तुझ्या घरी येणारी, ही तुमच्याच टोळीतली होती त्यावेळेसची. तेव्हा तुझं तिचं खूप चालायचं आणि ती तुमच्याच टोळीतली बाई होती ना. आज तू जरांगे पाटलांवर आरोप करती आणि ही पब्लिकला माहितीच आहे, पब्लिक व्हिडिओ बघतच होते त्यावेळेसपासून. नंतर तुमच्या टोळीमध्ये फूट पडली. मग फूट पडल्यानंतर जी लोक तुझ्यापासून फुटून लांब गेले ना, आणि त्या लोकांवर तू आरोप करती की ती टोळी जरांगे पाटलांची आहे, जरांगे पाटलांनी बदनाम करायला लावते. जरांगे पाटील हा तुझ्यासारखा मोकळा माणूस नाही ग बाई.
की ह्याच्या त्याच्या नावानं भुंकत बसायला. ती फक्त सरकारला आरक्षणासाठी बोलतात. आणि ठीक आहे, देवेंद्र फडणवीसला जरांगे पाटील कुठल्या बी शब्दात बोलले असतील, तुझ्या बुडाला आग लागायची काय गरज आहे? देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत. ती योग्य निर्णय जर जरांगे पाटील चुकीचं बोलत असतील तर ती योग्य निर्णय घेऊ शकतात. कारण तुला सांगते, देवेंद्र फडणवीस साहेबांचे खरंच आदर वाटतो मनापासनं की ठीक आहे, आरक्षणाचा मुद्दा बाजूलाच ठेवला ग, ती दिलं नाही म्हणून जरांगे पाटील शिवीगाळ करत असतील, बोलत असतील, तो विषय बाजूला ठेव. पण आता संतोष भैया देशमुखाच्या हत्या प्रकरणात उत्तम केलं, उत्तम कामगिरी आहे देवेंद्र फडणवीस साहेबांची, खरंच आहे, गर्व आहे त्यांच्या कामगिरीवर. मग देवेंद्र फडणवीस साहेब गुन्हेगाराला धडाधड आत टाकू शकतात, मोक्का लावू शकतात. तर जरांगे पाटील जर चुकीचे असतील तर जरांगे पाटलांना शिक्षा नाही देऊ शकत का? मग देवेंद्र फडणवीस गप्प आहेत, तुझ्या बुडाला कुठून आग लागायली? म्हणजे तुला फक्त मुद्दा पाहिजे जरांगे पाटलांवर बोलायचा. लाज वाटू दे जरा. तू टोळी तयार केलेली, त्या टोळीमध्ये तुमचे वाद झाले, तुमची टोळी फुटली आणि तू पुन्हा त्या टोळीला नाव देते की ही जरांगे पाटलांनी तयार केलेल्या महिला आहेत आणि मी केसेस केलेले आहेत. तुला काय वाटतं? पोलीस बोळेनं दूध पित नाहीत किंवा आंधळे नाहीत. उद्या ज्या टोळीवर तू केस केलेली आहेस ना, ती टोळी समोर आल्यानंतर जेव्हा मी त्याचे म्हणजे ज्या वेळेला मलाही कुठल्या बातम्या कळल्या ना, तर मी पोलीस स्टेशनला स्वतः जाऊन जेव्हा त्या बायकांना तिथं बोलवलं गेलं तर तू जरांगे पाटलांवर आरोप केले म्हणून बरं का, कारण तुमच्या पर्सनल मॅटरमध्ये मला पडायचं नाही, पण तू जरांगे पाटलांवर आरोप केले म्हणून ज्या वेळेला मला असं कळेल की आजच्या दिवशी त्या बायकांना पोलीस स्टेशनला बोलवलं तर मी तिथं हजर होणार आणि त्या बायकांना लाईव्ह घेऊन विचारणार की बाबा तुम्ही जरांगे पाटलांशी कधी तुमचं बोलणं झालं का काय. मी पोलिसांना स्वतः विनंती करणार, ह्या बायकांचे मोबाईल चेक करून बघा की ही टोळी जरांगे पाटलांची आहे का ह्या बाईची फुटलेली टोळी आहे. हे मी सिद्ध करेल ना पोलीस स्टेशनला बरोबर. तू म्हणती ना की जरांगे पाटलांची टोळी आहे आणि जरांगे पाटील माझ्यावर बायका लावतो, हं? अगं लाज वाटू दे ना खोटे आरोप करताना. एवढं कसं माणसानं बनवा बनवी करावी? हे बघ बाई, तुझी पर्सनल दुश्मनी त्या बायकांबरोबर काय आहे काय नाही, कशावरून आहे, कुणाचं लग्न केलं किंवा कुणाची मुलगी विकली किंवा कुणाचं काय केलं त्याच्यावरून काय तुमचं तुमचं चाललेलं आहे ना सोशल मीडियावर, ती निवांत चालू दे. मी त्याच्यात अजिबात बोलत नाही, कारण मला संबंध नाही काय, मला काही घेणं देणंच नाही तुमच्या पर्सनल मॅटरमध्ये. मी आत्तापर्यंत बोलले का तुमच्या पर्सनल मॅटरमध्ये? हे तुमचे प्रकरण खूप दिवसापासून चालू आहेत, खूप दिवसापासून, पण मी कधीही बोलले नाही. आत्ता का बोलते तर त्या टोळीला तू जरांगे पाटलांचं नाव जोडायलीस म्हणून बोलते. आणि मी हे आधी पण सांगितलं, ज्या ज्या वेळेला तू जरांगे पाटलांवर चुकीचे आरोप करणार आहेस त्या त्या वेळेला ते आरोप कसे चुकीचे आहेत ही सिद्ध करण्याचा प्रयत्न मी करणारच आहे. हे सिद्ध करण्याचा प्रयत्न मी करणारच आहे. मग मला पोलीस स्टेशनला पण बोलवू दे ना, मी तिथं पण जायला तयार आहे, बोलायला पण तयार आहे, कारण मी सत्तेच्या मार्गानं चलते.
आणि सत्याच्या मार्गानं चालणाऱ्याला भ्यायची गरज नसते, एवढं ज्ञान मला आहे. म्हणून परत एकदा सांगते, ही तुझी केलेले कुटाणे आहेत, तुझ्या बनवलेल्या जी टोळ्या होत्या त्या टोळ्या फुटल्या, त्याला नाव तू जरांगे पाटलांचं देऊ नकोस. परत एकदा सांगते, कारण आपण काय बोलतोय ह्याचं भान. चालताना पाय घसरला तरी चालेल, माणूस पडल्यावर एकदाच लागतं आणि ती जखम बरी होते, पण बोलताना जीभ घसरता कामा नाही, कारण ती खूप डेंजर असते बरं का. म्हणून परत एकदा सांगते. आणि मला कारण त्याच्यात माई म्हणून नाव घेतलं, पुन्हा कोणत्या माई फी आहे त्यांच्यावर पण मी केस केली जरांगे पाटलांच्या टोळीतल्या. तर मी कोणत्या माई असतील किंवा आणखीन कोण बायका महिला असतील तर त्यांना कळकळीची विनंती करते, बायांनो तुमची सत्य परिस्थिती आहे ती तुम्ही सोशल मीडियावर टाका. विनाकारण एक संघर्ष योद्धा आहे, तो संघर्ष योद्धा गोरगरिबाला न्याय मिळावा म्हणून झटत आहे, आरक्षण मिळावं म्हणून झटत आहे आणि विनाकारण त्या योद्ध्याला बदनाम केलं जात आहे. त्यांचे जी आहे उपोषण ती मोडकळीस आणण्याचा प्रयत्न केला जात आहे. तर तुम्ही त्यांच्याशी कनेक्ट आहेत का, किंवा जर नसतील तर तुमचे जे काही पर्सनल मॅटर आहेत किंवा तुमचे वाद कशासाठी आहेत किंवा तुम्ही का टॉर्चर करताय किंवा तुम्ही तिला का परेशान करताय, ही प्लीज सांगा सोशल मीडियाला, पब्लिकला कळू द्या की खरा प्रकार काय आहे. कारण विनाकारण कुणाला तरी आता हां पहिलं काय होतं की जरांगे पाटलावर एस आय टी लागणार, एस आय टी लागणार. मला सांगा वाल्मिक कराडवर लगेचच कसं काय गुन्हे दाखल झाले? का तर तो चुकीचा होता, का नाही लागली मग आतापर्यंत? दोन वर्ष झाला आपण हेच ऐकतोय ना ह्या बाईच्या तोंडून की मी उपोषणाला बसणार आहे, मी उपोषणाला बसणार आहे. मग हिचं उपोषणाला बसायची वेळ आली की मग ही आजारी पडती. सोपं नाही. आणि तू उपोषणाला बसच, कळू दे जरांगे पाटलाच्या एका आवाजात एका हाकेत लाखो माणसं जमा होतात, तुझ्याकडे शंभर माणसं तरी जमा होतेत का बघ, खरंच कळू दे, बस तू उपोषणाला, पण सत्याच्या मार्गासाठी बस. आणि ही जी महिलांची टोळी आहे तर बायानो तुम्हाला खरंच सांगते, खरंच सांगते, कारण कसं आहे एक सांगू का, आमचा जीव तुटतो. कारण जरांगे पाटील त्यांचं कुटुंब सोडून एवढंही करतात तर त्यांच्यावर असे आरोप केले गेले की वाईट वाटतं मनाला. आणि राहिला प्रश्न जरांगे पाटलांवर, आता मला सांगा वाल्मिक कराडवर लगेच गुन्हे दाखल झाले ना, झाले का नाही? मग जरांगे पाटलाला आतापर्यंत का सी I T नाही लागली, किंवा जरी लागली तरी जरांगे पाटील एका तरी चुकीत कुठं सापडले का, वाईट मार्गात सापडले का, त्यांच्या नावावर कुठली? आता हिनं काय म्हणली की वाल्मिक कराडकडे एवढी प्रॉपर्टी कुठून आली म्हणून जरांगे पाटील बोलले, आणि का तर जरांगे पाटलाला पाटलाला वाईट वाटलं की वाल्मिक कराडकडे एवढी प्रॉपर्टी आहे आणि माझ्याकडं का नाही. अय थुंकतात ते प्रॉपर्टीवर, त्यांना प्रॉपर्टीची गरज नाही, त्यांना माणसांची गरज आहे, गोरगरिबांची गरज आहे. ते माणसांसाठी आणि गोरगरिबासाठी झटतात, प्रॉपर्टीसाठी नाही. त्यांना जर प्रॉपर्टी कमवायची असती ना तर तुझ्यासारखे असे ती बी विकले गेले असते आणि कितीतरी कमवलं असतं ह्या राजकारणी लोकांकडून, कितीतरी कमवलं असतं. पण ती विकले नाहीत स्वतःला, कधी विकले नाहीत ते आत्तापर्यंत.
त्यांनी स्वतःला विकलं नाही, ते गोरगरिबासाठी झटतात आणि तू त्यांच्यावर आरोप करती. आणि बरोबर आहे ना, कुठं बोलले चुकीचं जरांगे पाटील? गोपीनाथ मुंडे साहेबांच्या लेकरांना शाळेत सोडायचं सेवक म्हणून काम करणारा आज कोट्यावधीची प्रॉपर्टी त्या व्यक्तीकडं आहे आणि भरपूर गुन्ह्यात तो व्यक्ती सापडला. मग जरांगे पाटील बोलले, ह्याच्यात तुला लगेच घुंगरं लागले की त्याच्याकडे प्रॉपर्टी नाही म्हणून. का तर ते चुकीच्या मार्गाने कमवत नाहीत म्हणून त्यांच्याकडे प्रॉपर्टी आहे. त्यांना ह्याची जलन व्हायची गरज नाही, त्यांना जलन व्हायची गरज नाही. त्यांनी फक्त सत्य आहे ती बोलून दाखवलं. मग तू तुझ्या बुडाला आग लागली आता ह्याच्यात तो तुझा प्रॉब्लेम आहे. आता तुला एकच वाटायलं की बाबा कसं तरी, कारण जरांगे पाटील प्रत्येक वेळा संघर्षात सामील असतात. तू सांगते की हे नाही केलं, तू का नाही गेली आत्तापर्यंत? तू का आत्तापर्यंत? चल ठीक आहे, तू सगळ्या गोष्टी सत्याच्या मार्गाने चलती ना, चलती ना. मग तू त्या चंदूदादाचा विषय होता, तुला एकानं कमेंट करून सांगितलं की ताई चंदूदादावर बोला, त्याच्यावर खूप अन्याय होत आहेत. एक तो मिलिटरी मॅन होता, आत्ता तो खायला मोतल झालेला आहे, त्याच्याकडं काहीतरी सरकारी नोकरी मिळावी म्हणून तो बिचारा प्रयत्न करतो कुटुंबाला घेऊन. तू दोन शब्द बोलते म्हणलीस, बोलली का त्यावर? बरं तो विषय सोड. सोमनाथ वाघमारे पोलीस स्टेशनमध्ये त्याची हत्या झाली, का गेली नाही ग तू भेटायला? संतोष भैया देशमुख, हे सोमनाथ सूर्यवंशी का काहीतरी, सॉरी संतोष भैया देशमुख, गेली का तू त्या कुटुंबाचं सांत्वन करायला? तू फक्त मोबाईल पुढं घेती आणि त्याचे पैसे येतात म्हणून काही भुकत बसती. बाई भूक आम्हाला काही घेणं देणं नाही, पण विनाकारण त्या जरांगे पाटलाला बदनाम करायच्या का प्रयत्नात आहेत? पण ह्याच्या आधी पण मी सांगितलं, सूर्यावर एक दोन काळे ढग आले तर ते विरघळतातच, त्याचा सूर्याला काहीच परिणाम होत नाही. तसं तुझ्या बोलण्याचा जरांगे पाटलांना काही परिणाम होत नाही म्हणून ते तुझं टॉयलेटला गेल्यावर बी साधं नाव घेत नाहीत बरं का. तू त्यांच्या केसावर बोलली, तू त्यांच्या का तू नव्हती का केसाची स्टाईल करत? आत्ता तू साधे सुद्धा करायली. तुझे पहिले व्हिडिओ बघितली तर कळतं की आम्हाला तुझ्याकडं सगळं किती आलं किती गेलं काय सगळं कळतं आम्हाला. पहिलं तुझं घर, आताचं घर सगळं कळतं. हे बघ, कौतुक आहे तुझ्या कर्तृत्वाचं, कौतुक आहे, पण ते चुकीचं कर्तृत्व करू नको. कौतुक आहे की बाबा एक लेडीज असून सुद्धा पुढं चाललेली आहे, ह्याचं आम्ही स्वतः कौतुक करतो आणि जायलाच पाहिजे लेडीजनं. पण असं ह्याचे त्याचे नावं घेऊन कुणावर तरी चुकीचे आरोप लावून, आणि मी आज एवढं का बोलते, मी खरंच बोलत नाही, बोलत नाही कुणाला, मला अनुभव आल्याशिवाय बोलत नाही, पण मी स्वतः अनुभवलं. तू माझ्यावर इतके कोणते कोणते आरोप केले, घोडं लावले, गाढवं लावले, रेडे लावले, आणि एवढंच नाही घरात फक्त कोट घालून तुला नाही. हे बघ, मेलेल्या माणसावर तर बोलूच नाही, मी त्या तत्वाची आहेच, आणि कुणाच्या भावावर आईवर तर बोलू नये, कारण खूप प्रेमानं सांभाळलेलं असतं त्यांनी. पण तू त्याच भावाचे कपडे मला द्यायला निघालतीस की खूप कपडे आहेत म्हणून. एवढं वजं झालं तुला तुझ्या भावाच्या कपडेचं? हा, तू स्वतःच बोलली होती की मी माझ्या भावाचे कपडे देते. पुन्हा तर तू रस्त्याला पोतं ठेवायला निघालीस मला कपडे देण्यासाठी. हां, मग तू जे माझ्यावर आरोप केलेस, नंतर म्हणली इकडं कामाला आहे, नंतर म्हणली हॉस्पिटलला आहे, तिथून काढलं, नंतर म्हणली लॉजला आहे तिथं. अरे काय हे, आधी स्वतः विचार तरी कर नेमकं मी कुठं आहे. आणि मी उद्याच्या व्हिडिओत दाखवतेच समाजाला की मी काय काय काम करते आणि कुठल्या कुठल्या मार्गावर काम करते ती. पण मी बोलून नाही दाखवत हं. खरंच नाही. मी स्त्रियांचा खूप आदर करते. एखाद्या स्त्रीवर अन्याय व्हायला तर मी स्वतः तिथं उभी राहते, पण तुझ्यासारखं खोटं नाटक नाही माझं. मी सत्य सत्य परिस्थितीच्या मार्गानं चलते. म्हणून तू जरांगे पाटलांवर अवश्य भूक, पण खऱ्या गोष्टी भूक. खोट्या. आत्ता कसं तू टोळीचं नाव लावलंस, महिलांची टोळी जरांगे पाटलांनी तुझ्यावर लावली. ती टोळी तुझीच होती. तुझं असलं घाणेरडं कृत्य बघून ती टोळी तुझ्यापासून लांब झाली आणि आज तू त्या टोळीला जरांगे पाटलांचं नाव देतीस. मला पब्लिकला एकच मला एक कळत नाही, पब्लिकला एकच सांगायचंय की तुम्ही कसं काय सपोर्ट करताय? तुम्ही व्हिडिओ बघताय ना यूट्यूबला, तुम्हाला माहिती आहे ना मग ती महिलांची टोळी कुणाची आहे. आणि हां, मला काही दादांनी पण कमेंट केल्या, ताईंनी पण, की ताई आम्ही तिला कमेंट टाकली की ज्या टाकलेल्या कमेंट काही डिलीट करते आणि फक्त सकारात्मक कमेंट ती ठेवती. तू जरी कमेंट डिलीट केल्या तरी लोकांच्या मनातले भावना डिलीट नाही करू शकत. जे बघणारे काही लोक असतात ना, ते लोक म्हणत असतील ना की ही बाई किती खोटारडी आहे, ती भावना तू कशा डिलीट करणार आहेस? तू खरंच उपोषणाला बस, बघू तुझ्या मागे किती पब्लिक आहे, खरंच बघाव.